आपल्याला माहिती आहे की शिवसेनेचा वर्धापन दिन हा अतिशय धूमधाममध्ये आम्ही प्रत्येक वर्षी साजरा करतो. याही वेळेला संपूर्ण मुंबईमध्ये जेव्हा आमच्याकडे 120च्या वर नगरसेवक हे आलेले आहेत आणि त्यामुळे यंदाचा जो वर्धापन दिन आहे हा नक्कीच औत्सुक्याचा विषय ठरेल, इतक्या जोरदारपणे आम्ही साजरा करायचा ठरवलेला आहे आणि त्या पद्धतीने संपूर्ण शिवसेना कामाला लागलेली आहे. आमचे मुंबईतले सर्व नगरसेवक, सर्व पदाधिकारी असतील, उपनेते, नेते, आमदार, खासदार सर्वजण तयारीला लागलेले आहे आणि यंदाचा वर्धापन दिन हा जोरदार आम्ही साजरा करणार आहोत.
काही विशेष महत्वाचा असणार आहे, कारण मुंबई महानगरपालिका निवडणुका लागणार तर त्याच्या तोंडावर हा वर्धापन दिन येतो. काय एक वेगळा संदेश किंवा वेगळा सूचना उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्याकडून सर्व कार्यकर्त्यांना मिळणार?
शिवसेना कधीच निवडणुकीसाठी काम करत नाही. आमचा वर्धापन दिन हा दरवर्षी जोरातच साजरा केला जातो आणि यंदाही तो होणार आहे. यावेळचं सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमच्याकडे ज्या पद्धतीने नगरसेवक आलेले आहेत, ज्या पद्धतीने माननीय शिंदेसाहेब जे काम करतात त्यांच्यावर विश्वास दाखवून एवढ्या नगरसेवकांनी प्रवेश घेतलाय. दर दिवशी किंवा दर आठवड्यात आपण बघाल तर प्रवेश होतच आहेत आणि अशा पद्धतीने एक जोरदार उत्साह आहे नगरसेवकांमध्ये आहे, त्याचप्रमाणे पदाधिकाऱ्यांमध्ये. आणि यंदाचा जो आमची कुणाचीही कॉम्पिटिशन नाही, कारण शिवसेना म्हणजे आम्हीच आहोत हे यंदा हे विधानसभेच्या इलेक्शनमध्ये दिसलेलं आहे. 80 पैकी 60 आमदार आम्ही निवडून आणलेले. त्या बाळासाहेब हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचे विचार कोण पुढे घेऊन जात आहे हे जनतेने दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे यंदाचा आमचा जो काही वर्धापन दिन आहे, मेळावा आहे, हा एकदम धूमधडाक्यात साजरा होणार आहे.
काही विशेष जबाबदाऱ्या,
यावेळेस देखील दोन आपले होणार वर्ध, म्हणजे एक uddhav thackeray गटाचं होईल, एक आपलं.
uddhav thackeray गट आहे ना, आम्ही शिवसेना आहोत. धनुष्यबाण, शिवसेना आणि माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचे विचार हे आमच्याकडे आहेत. बाकीचे गट तट असतात आणि ते काय करतात, छोट्याशा काहीतरी ऑडिटोरियममध्ये काय साजरे करतात, त्याच्याकडे फार लक्ष देण्याची गरज नाही.
बैठकीमध्ये काही जबाबदारी देण्यात आली का लोकांना?
विशेष जबाबदाऱ्या
नाही, विशेष जबाबदाऱ्या तर असतात, कारण शेवटी हे एक टीमवर्क आहे, त्यामुळे प्रत्येकाला जबाबदाऱ्या हे देण्यात येणार आहेत. आणि आमचे नगरसेवक आहेत, आमचे पदाधिकारी आहेत, हे सक्षम आहेत, आमचे विभाग प्रमुख आहेत, त्याच्यामुळे जबाबदारीचं वाटप होणार आहे आणि जोरदार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चेचा विषय होईल असा हा आमचा मेळावा असणार आहे.
काही आदित्य ठाकरे लढा आपल्या मुंबईच्या टॅगलाईन खाली कार्यक्रम मुंबईभर घेतात. त्या दिवशी त्यांनी धारावीत घेतला आणि खास करून टार्गेट एकनाथ शिंदेंना करतात, कारण ते मुख्यमंत्री असताना त्यांनी जे निर्णय घेतले हे मुंबईला डुबवणारे आहेत असं ते आपल्या प्रचारात सांगतात.
अहो, मिठी नदीचा गाळ काढला नाही म्हणून मुंबई जास्त डुबली आहे, त्याच्याबद्दल काय म्हणायचं आहे? मिठी नदीच्या गाळामध्ये कोण अडकलेलं आहे, दिनो मोरियाचा काय प्रभाग आहे, विषय आहे, हा पण एकदा चर्चा होऊ दे, याची पण चर्चा होऊ दे. त्याच्यामुळे उगीच स्वतःच्या स्वार्थासाठी आता उगीच दाखवत आहेत. हे यांचे प्रत्येक वेळचे हे यांचे असे विषय आहेत, जनतेला कळलेलं आहेत. त्यांनी खरं तर माझं म्हणणं आहे की मिठी नदीमध्ये दिनो मोरियाचा काय हात, असं त्यांनी उलट संपूर्ण मुंबईमध्ये फिरून मेळावे घेतले पाहिजे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.